अत्यंत महत्त्वाच्या किचन टिप्स क्रमांक एक डोकं दुखत असल्यास चिमूटभर मीठ घेऊन झिबेवर ठेवा आणि तीस सेकंद झाल्यावर एक ग्लास साधं पाणी प्या यांनी डोकेदुखी लगेच थांबते क्रमांक दोन दररोज चेहऱ्यावर तूप लावल्यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होण्यासाठी मदत होते क्रमांक तीन ज्यांना आपले पोट कमी करायचे आहे त्याने आठवड्यातून एकदा मोहरीचे तेल हलके गरम करून नाभीमध्ये सोडा यांनी पोट कमी व्हायला लागते क्रमांक चार ॲलोवेरा जेलमध्ये थोडीशी हळद मिसळून चेहऱ्यावर लावल्यास चेहऱ्याचा रंग उजळतो आणि चेहरा चमकदार छान ग्लोईंग होण्यास मदत होते क्रमांक पाच डाळिंबाचा ज्यूस प्यायल्याने केसगळतीची समस्या बंद होते क्रमांक सहा तुम्हाला कायमच पित्ताचा त्रास होत असेल तर कडुलिंबाचे पाणी खावीत याचबरोबर कधीही तिखट आंबट गोड पदार्थ एकत्र खाऊ नयेत आणि आंबट फळे खाणे टाळावे म्हणजे पोटात जळजळ होणार नाही क्रमांक सात दररोज दालचिनी पावडर कोमट पाण्यातून घेतल्याने वजन कमी होण्यासाठी मदत होते क्रमांक आठ काकडी पोटाचा घेर कमी करण्यासाठी फारच उपयुक्त ठरते काकडीमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी असल्याने गर्मीमध्ये उष्णतेचा त्रास होत नाही क्रमांक नऊ मखानेमध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असल्याने हाडे आणि जॉईंट पेनमध्ये याचा खूपच फायदा होतो क्रमांक दहा गुडघेदुखी किंवा सांधेदुखी आणि पायावर जर सूज आली असल्यास एरेंडेल तेल कोमट करून त्या जागी हलक्या हाताने मसाज करावा आणि संपूर्ण तेल जिरवा यामुळे सूज कमी होते आणि हाडे दुखणे अगदी लगेच नाही परंतु दररोज हा उपाय केल्याने हळूहळू आराम नक्कीच मिळेल क्रमांक अकरा तुम्हाला जर निरोगी राहायचे असेल तर मैदा आणि त्यापासून बनवलेले पदार्थ खाण्याचे टाळा मैद्यामध्ये गॅस आणि पचनाच्या समस्या निर्माण होतात क्रमांक बारा लवंग खाल्ल्यास पोटातील इन्फेक्शन दूर होते याचबरोबर पचनक्रिया सुद्धा सुधारते क्रमांक तेरा उपाशी पोटी कडुलिंबाची पाने खाल्ल्याने आतळ्याचे आरोग्य चांगले राहते आणि यकृत निरोगी राहते क्रमांक चौदा आंघोळीनंतर किमान एक ग्लास कोमट पाणी प्यायल्यास रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी मदत होते क्रमांक पंधरा वाढती केसगळती थांबवण्यासाठी नारळाचे तेल किंवा बदामाचे तेलाने केसांना नियमितपणे मालिश करावे याने केसांचे पोषण होऊन केस मजबूत होतात क्रमांक सोळा तुम्हाला कॅन्सर होऊ नये असे वाटत असेल तर हळद घेऊन त्यात एक थेंब पाणी घालून हरभरा डाळी एवढी गोळी तयार करावी आणि त्यावर कोमट पाणी प्यावे यामुळे कॅन्सरपासून तुम्ही नेहमी लांब राहाल क्रमांक सतरा आठवड्यातून एकदा चहा पावडरच्या पाण्याने केस धुतल्याने केस चमकदार व मजबूत होतात क्रमांक अठरा रात्री झोपताना बेंबीत अथवा नाभीत तूप किंवा मोहरीचे तेल घातल्याने शरीरातील उष्णता बाहेर पडते त्यामुळे शरीरावर येणारे पिंपल्स फोड पूर्णपणे नष्ट होतात क्रमांक एकोणीस सकाळी उपाशी पोटी पपई खाणे पोटासाठी उत्तम मानले जाते पपई खाल्ल्यामुळे पोटाशी संबंधित अनेक आजार आपल्याला टाळता येतात क्रमांक वीस ज्यांना थायरॉईडचा त्रास आहे त्यांनी रात्रभर तांब्याच्या भांड्यात ठेवलेले पाणी सकाळी उठून प्यावं क्रमांक एकवीस जेवणासोबत कच्चा कांदा खाल्ल्यामुळे पचनशक्ती वाढते व पोटातील जंत नष्ट होतात क्रमांक बावीस मधुमेह असणाऱ्या लोकांनी आहारामध्ये दालचिनीचा आवर्जून समावेश करा एक चमचा दालचिनी पावडर एक ग्लास पाण्यामध्ये टाकून दुसऱ्या दिवशी सकाळी प्यावी यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते त्याचबरोबर मधुमेहासाठी कडुलिंबाची पाने देखील खूपच फायदेशीर आहेत क्रमांक तेवीस ज्या लोकांमध्ये रक्ताची कमी असते ॲनिमियासारखा आजार असतो त्यांच्यासाठी खाणे खूपच उत्तम ठरते क्रमांक चोवीस साबुदाना खाण्याचा एक फायदा म्हणजे त्यामध्ये ग्लुटेन नसते साबुदाना हाडे आणि दात मजबूत करण्यासाठी खूप मदत करते तसेच लोहाची कमतरता टाळण्यासाठी साबुदाणा खूप फायदेशीर ठरतो क्रमांक पंचवीस डायबिटीज पेशंटने लाल सफरचंद खाण्यापेक्षा हिरवे सफरचंद खावे यात शुगर कमी असून फायबरचे प्रमाण अधिक असते क्रमांक सव्वीस महिलांना मासिक पाळीमध्ये होणाऱ्या वेदनांपासून आराम मिळवायचा असेल तर गरम पाण्याच्या पिशवीने ओटीपोट शेकवा याने वेदना कमी होतात क्रमांक सत्तावीस संत्र्याची साल उन्हामध्ये सुकवून त्याची पावडर बनवून दुधात मिक्स करून त्वचेवर लावल्याने त्वचेचा काळपटपणा दूर होतो क्रमांक अठ्ठावीस सकाळी नाश्ता झाल्यावर एक वेलची चघळल्याने कधीही दम्याचा त्रास होत नाही क्रमांक एकोणतीस अशक्तपणा जाणवत असेल किंवा दमल्यासारखे वाटत असल्यास दुधात थोडेसे तूप टाकून प्यावे लगेच तरतरीत वाटेल सर्व टिप्स तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद